या व्हिडिओमध्ये आपण रेग्युलर व्हर्ब्सबद्दल शिकणार आहोत. व्हर्ब्स म्हणजे वाक्यातील क्रिया दाखवणारे शब्द. एखाद्या वाक्यामध्ये सब्जेक्ट काय करत आहे हे वर्बवरून समजते. Raj and Ritu are singing. The girls are playing. The rabbit is eating. Nisha is reading. Rohan is crying. The boy is running. Singing, playing, eating, reading, crying, running हे वर्ब्स आपण शिकलो आहोत. एखादी क्रिया घडत आहे असं आपल्याला म्हणायचं असतं तेव्हा वर्बच्या शेवटी I N G ही अक्षरे घालून तयार होणारं क्रियापदाचं रूप वापरलं जातं. Sing, play, eat, read, cry, run हे यातील बेसिक वर्ब्स आहेत. वर्ब्स हे दोन प्रकारचे असतात. पास्ट टेन्समध्ये ती कशी बदलतात यानुसार रेग्युलर किंवा इरेग्युलर प्रकार ठरतो. ज्या वर्ब्सचे सिम्पल पास्ट टेन्समधील रूप फक्त त्या वर्बच्या शेवटी डी किंवा ई डी लावून तयार होतं त्यांना रेग्युलर वर्ब्स म्हणतात. आता या बेसिक वर्ब्सची पास्ट टेन्समधील रूपं पहा. प्लेड हे एकच रेग्युलर वर्ब आहे. यात स्पेलिंगचे काही नियम आहेत. स्पेलिंगचे काही नियम पाहू. शब्दाच्या शेवटी ई असेल तर फक्त डी हे अक्षर त्यापुढे लिहावे. लाईक च्या पुढे डी हे अक्षर लावून लाईक्ड तयार झाला. ॲग्रीच्या पुढे डी हे अक्षर लावून ॲग्रीड तयार झाला. एस्केपच्या पुढे डी हे अक्षर लावून एस्केप्ड तयार झाला. शब्दाच्या शेवटी एखादा वॉवल आणि वाय अक्षर असेल तर त्यापुढे ई डी लिहावे. प्लेच्या पुढे ई डी ही अक्षरे लावून प्लेड हा शब्द तयार झाला. एन्जॉयच्या पुढे ई डी ही अक्षरे लावून एन्जॉईड हा शब्द तयार झाला. स्टेच्या पुढे ई डी ही अक्षरे लावून स्टेड हा शब्द तयार झाला. शब्दाच्या शेवटी एक वॉवल आणि त्यापुढे कन्सोनंट असेल तर ते कन्सोनंट पुन्हा लिहावे आणि त्यापुढे ई डी लिहावे. स्टॉपच्या शेवटी ओ पी ही अक्षरे आहेत, त्यामुळे पी हे अक्षर अजून एकदा लिहा आणि ई डी लावून स्टॉप्ड हा शब्द तयार झाला.
प्लॅनच्या शेवटी ए एन ही अक्षरे आहेत, त्यामुळे एन हे अक्षर अजून एकदा लिहा आणि ई डी लावून प्लॅन्ड हा शब्द तयार झाला. पिनच्या शेवटी I N ही अक्षरे आहेत, त्यामुळे एन हे अक्षर अजून एकदा लिहा आणि ई डी लावून पिन्ड हा शब्द तयार झाला. शब्दाच्या शेवटी एखादं कन्सोनंट आणि त्यानंतर वाय हे अक्षर असल्यास वायच्या जागी I E D ही अक्षरे लिहावीत. ट्रायच्या शेवटी वाय हे अक्षर आहे. वाय काढून त्या जागी I E D हे अक्षरे लावून ट्राईड हा शब्द तयार झाला. कॅरीच्या शेवटी वाय हे अक्षर आहे. वाय काढून त्या जागी I E D ही अक्षरे लावून कॅरीड हा शब्द तयार झाला. क्रायच्या शेवटी वाय हे अक्षर आहे. वाय काढून त्या जागी I E D ही अक्षरे लावून क्राईड हा शब्द तयार झाला. हे रेग्युलर व्हर्ब्ससाठीचे काही नियम होते, पण इंग्रजी ही विविध नियम असणारी मजेशीर भाषा आहे. वाचत राहणं आणि सराव करत राहणं महत्त्वाचं आहे. इंटरनेटवर रेग्युलर व्हर्ब्स आणि त्याची पास्ट टेन्समधील रूपं याची अजून उदाहरणं शोधा.